Shri Swami Samarth. Durga मातेच्या मंत्राचा नियमित आणि श्रद्धापूर्वक जप केल्यास संकट निवारण होतात अशी मान्यता आहे आणि त्याचवेळी जीवनामध्ये असणारे अडथळे, संकटे आणि भय हेही दूर होतात असंही समजले जातं. शत्रू आणि नकारात्मक शक्तीपासून संरक्षण मिळते. मनाला शक्ती आणि धैर्य मिळते. निर्णय क्षमता सुधारते. ध्यान आणि साधनेमध्ये प्रगती होऊन आंतरिक शांती मिळते. शारीरिक, मानसिक आणि आर्थिक समस्यांचे या मंत्राच्या जपामुळे निराकरण होते. नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. घरातून आणि मनातून नकारात्मकता पूर्णपणे दूर होते असे या मंत्राचे महात्म्य आहे. मंगळवार, शुक्रवार किंवा अमावस्येचा दिवस जपासाठी उत्तम समजला जातो. सकाळी किंवा संध्याकाळी जप करणे हे फलदायी असते. स्वच्छ, शांत आणि पवित्र ठिकाणी दुर्गा मातेचा जप करावा. दुर्गेची मूर्ती किंवा चित्रासमोर बसावे. लाल फुले देवीला यावेळी अर्पण करून कुमकुम व्हावे. उदबत्ती लावावी. दिवा प्रज्वलित करावा. रुद्राक्ष किंवा स्फटिकाची माळ जपासाठी असावी. लाल किंवा पिवळे आसन जप करताना वापरावे. स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून दुर्गेची पूजा करून मंत्रजप सुरू करावा. मन एकाग्र ठेवून उच्चार स्पष्ट करावेत. जपानंतर देवीला नैवेद्य अर्पण करावा. मंत्राचा उच्चार शुद्ध असावा, अन्यथा अपेक्षित फळ मिळणार नाही. निष्ठा आणि विश्वासाने जप करावा. संशय मनात थोडाही ठेवू नये. नियमित जपाने भक्ताला दुर्गा मातेची कृपा प्राप्त होते आणि त्या भक्ताच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात अशी मान्यता आहे. तर हा मंत्र रोज सकाळ संध्याकाळ आपल्या घरी नक्की लावण्याचा प्रयत्न करा. नक्कीच दुर्गा मातेच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, समस्या, प्रश्न हे दूर होतील आणि सुखाचे दिवस तुम्हाला प्राप्त होतील.
ॐ दुं दुर्गायै नमः. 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 ॐ दुं दुर्गायै नमः.
ॐ दुं दुर्गायै नमः। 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 ॐ दुं दुर्गायै नमः।